Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राजकारणात आत्ता उतरलो नाही, मात्र आरक्षण मिळाले नाही तर विधानसभेला पूर्ण ताकदीने संपूर्ण मराठा समाज विधानसभेला मैदानात उतरेल. आता नाव घेतलं नाही, मात्र त्यावेळेस नाव घेऊन भूमिका मांडेल. यावेळेस फक्त पाडा म्हणालो, नाव घेतलं नाही, विधानसभेच्या वेळेस नाव घ्यावे लागेल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचा धुराळा पाहायला मिळत आहे. अशातच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडल्याचंही पाहायला मिळत आहे. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. संजय राऊतांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. औरंगजेबाच्या जन्मस्थानाचा दाखला देत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एकेरी उल्लेख केल्याप्रकरणी संजय राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ahmednagar मध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात 20 मे रोजी मतदान पार पडणार आहे. आज प्रचाराचा अखेरचा दिवस असून महायुती आणि महाविकास आघाडीकडून नाशिकमध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन केलं जात आहे. आज महाविकास आघाडीच्या रॅली दरम्यान शिवसेनेचे दोन्ही गट आमनेसामने आल्याचे दिसून आले. त्यामुळे पोलिसांची मोठी धावपळ उडाली आहे. राज्यासह विदर्भातील बहुतांश भागात पाणी टंचाईची भीषण सावट असल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे अनेक धरणांमधील पाण्याच्या पातळीने तळ गाठला आहे. राज्यात मान्सून दाखल होईपर्यंत पाण्याचे संकट आणखी गडद होण्याची भीती देखील वर्तवण्यात येत आहे. अशातच नागपूरकरांना दिलासा देणारी माहिती समोर आली आहे. शिवाजी पार्कमध्ये पार पाडलेल्या महायुतीच्या सभेच्या मंचावर पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे एकाच मंचावर पाहायला मिळाले. या सभेत राज ठाकरे यांनी धडाकेबाज भाषण केले. महायुतीच्या मंचावरून राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधला. सभेनंतर राज ठाकरे आणि त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी बातचीत केली. यावेळी शर्मिला ठाकरे यांनी सर्व मतदारांना बाळासाहेबांची इच्छा पूर्ण करा असे आवाहन केले. तसेच येत्या काळात महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी आज प्रचाराची सांगता होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर इंडिया आणि महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद आज मुंबईमध्ये ग्रँड हयात हॉटेलमध्ये पार पडली. या पत्रकार परिषदेला उद्धव ठाकरे, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतील नेते उपस्थित होते. या पत्रकार परिषदेला उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार यांनी संबोधित केले. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपा आणि मोदींवर कडाडून हल्ला चढवला. त्याचबरोबर शिवाजी पार्कवर झालेल्या महायुतीच्या सभेच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी आपले मत व्यक्त केले. गेल्या अनेक दिवसापासून खेडे तालुक्यातील खाडापट्टा विभागात असणाऱ्या मुळगाव या गावात डोंगरामध्ये मोठ्या प्रमाणावर जांभ्याच्या खाणी सुरू आहेत. त्यातील रामचंद्र बुदर या खाण मालकाने कमर्शियल मीटरमध्ये छेडछाड करून मोठ्या प्रमाणात वीज चोरी केली आहे. तसेच स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जांभा कट करण्यासाठी लागणारी मशीन वीज चोरी करून चालवण्यात आली. याबाबत गोपनीय माहिती महावितरणाच्या ठाणे येथील भरारी पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी उपकार्यकारी अभियंता उपविभाग लोटे यांच्यासोबत जाऊन थेट मुळगाव येथे जांभा खाण येथे धाड टाकली. त्यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांनी वीज चोरी केल्याचे उघड झाले. आता आम्ही सक्षम भाजप पक्ष आमचा आम्ही चालवतो असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda म्हणाले. वाजपेयींच्या काळातल्या संघाशी संबंधांवर विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देताना JP Nadda यांनी हे वक्तव्य केलं. तसेच आधी असक्षम होतो म्हणून संघाची गरज पडत होती असंही JP Nadda म्हणाले. त्याचसोबत मथुरा काशीतल्या मंदिर बांधणीबाबत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना नव्या मंदिर निर्माणीचा ना विचार ना कल्पना ना इच्छा असंही JP Nadda यांनी म्हटलं आहे. हरियाणाच्या नुहमध्ये आज पहाटे भीषण दुर्घटना घडली. एका प्रवासी बसला आग लागून 8 जणांचा जळून मृत्यू झाला तर 24 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. आग लागली तेव्हा या बसमध्ये 60 लोक होते. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सर्व गंभीर प्रवाशांना मेडिकल कॉलेज नलहड नुहमध्ये दाखल करण्यात आले आहे. सर्व प्रवासी हे नातेवाईक होते आणि ते एका धार्मिक यात्रेसाठी जात होते. हे सर्व लुधियाना आणि होशियारपूरचे राहणारे होते. मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. दरम्यान लोकसभा प्रचारादरम्यान उत्तर पूर्व दिल्लीतील काँग्रेसचे उमेदवार कन्हैया कुमार यांना मारहाण झाल्याचे प्रकरण समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार कन्हैया कुमार यांना फुलांचा हार मारण्याच्या बहाण्याने आलेल्या तरुणाने त्यांना थप्पड लगावली. त्यानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. ही घटना उत्तर पूर्व दिल्लीतील उस्मानपूर पोलीस स्टेशन परिसरातील करतार नगरमध्ये घडली. या दरम्यान आम आदमी पक्षाच्या महिला नगरसेवक छाया शर्मा यांच्याशी गैरवर्तन करण्यात आले. या प्रकरणी महिला नगरसेवकाने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.